अ, शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते होते, त्यांच्यावर काही टीका त्यांनी काल सभेमध्ये शिंदे गटाने काही अ, टीका टिप्पणी केली, आपल्यावरही केली आणि अ, अ, उमेदवारावर केली, काय सांगायचं?
एक गोष्ट कशी आहे की टीका करणारा कोण आहे हे पहिलं बघितलं पाहिजे. जोगेश्वरीमधल्या एका शिवसैनिकाने, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, त्यांनी माझ्या टीका केली तर मी ते समजून घेतलं पाहिजे आणि मी त्याची चुकत असेल माझं तर माझी मी त्याची माफी मागितली पाहिजे आणि माझी चूक मी सुधारला पाहिजे. पण टीका करतोय कोण की जो तासाला आपले विचार बदलतायत, तासाला आपली निष्ठा गहाण ठेवतायत, त्यांच्याकडून आपण काय विचार शिकायचं आहे की त्यांचा आपण काय विचार करायचा आहे. माझी त्यांना एकच विनंती आहे की जे कार्यकर्ते ज्या वयामध्ये आहेत त्यांनी समाजाची खरी व्यथा समजून घेऊन काम केलं तर त्यांच्या आयुष्याचं भलं होईल, समाजाचं कल्याण होईल. असं माझ्यावर टीका जरी केली तरी मी कोणाचं अहित बघणार नाही, वाईट चिंतणार नाही. कारण माझ्या आईवडिलांनी माझ्यावर ते संस्कार केले, आमच्या शिवसेने प्रमु शिवसेना प्रमुखांनी आम्हाला ते शिकवलं आहे की जो अडीअडचणीमध्ये आहे त्याला मदत करा आणि जो माजोर आहे त्याच्या मानेवर पाय द्या. ते जोगेश्वरीमधले जे काही सामाजिक विषय आहेत ते सामाजिक विषयापासून गेल्या अनेक वर्षापासून, जवळजवळ पंधरा वर्षापासून लोक जे वंचित आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही लोक काम करतोय. त्यामुळे अशा ठिकाणांना मी भीक घालत नाही. मात्र एक गोष्ट नक्की आहे, जोगेश्वरीमध्ये जे लोकांचे सर्वसामान्य प्रश्न आहेत त्या प्रश्नांमध्ये याच्या अगोदर मी एक वर्ष आमदार आहे, याच्या अगोदर पंधरा वर्षाचे आमदार होते, मी त्यांना आव्हान देतो त्यांनी येथे यावं, माझ्या समोर बसावं, मी त्यांच्या समोर बसतो आणि जोगेश्वरीतले विषय का रखडले आहेत ते त्यांनी त्याचं स्पष्टीकरण द्यावं द्यावं. त्याचं कारण हे सगळे प्रश्न आहेत, हे प्रश्न जोगेश्वरीचे करांचे प्रश्न आहेत, हे शासनाच्या माध्यमातून सोडायला पाहिजे. त्याला पंधरा वर्षात ते सोडताना आले आणि एक वर्षापासून धावपळ सुरू झाली आहे. हे जे आहेत माझं ना आव्हान आहे, मी मोठेपणाने माजोरगिरीने आव्हान देणार नाही. ही जनतेची भावना आहे, जनतेचं प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी जी माझी भावना आहे त्या भावनेने मी त्यांना आव्हान देतोय. हे निश्चित आहेत की बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत, त्याच्यामुळे अशा भीती वगैरे काय किंवा टीका टिवळीला घाबरून आमचं मन आमचं मत विचलित करणारे नाही आहेत. त्याच्यामुळे जोगेश्वरीकरांचा जो आमच्यावर प्रेम आहे, त्यांचा जो आशीर्वाद आहे, तो आशीर्वाद त्याचं त्याचं सार्थक ठरण्यासाठी आम्ही निश्चितपणाने शेवटच्या क्षणापर्यंत काम करणार आहोत. त्याच्यामुळे आम्ही या लोकांना विचारात घेत नाही.
शेवटचा प्रश्न, आपल्या विधानसभेमध्ये आठ वॉर्ड आहेत, काय वाटतं आपल्याला शिवयुती अ, जी झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी मनसेचे काही अ, उमेदवार दिले आहेत कधी, काय वाटतं एकंदरीत हे आठच्या आठ वॉर्ड जिंकून येतील काय, कशा प्रकारचं काय सांगाल?
जोगेश्वरीमध्ये किंबहुना मुंबईमध्ये आज जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या अनुषंगाने जास्तीत जास्त शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचेच उमेदवार निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या चार वर्षामध्ये नगरसेवक मुंबई शहरामध्ये नाही आहे आणि त्याच्या माध्यमातून शा- शासनाकडे ज्या पद्धतीने काम केलं जात आहे, सर्वसामान्यांकडे कोणाचं लक्ष नाही आहे. जे काही ठेकेदार असतील, जे काही कंत्राटदार असतील, हे यांचेच कोणीतरी आहेत. त्याच्यामधून काम एका बाजूला राहतं, ते पेपरवरच होतं. फक्त लोकांचा निधी जो शा लोकांचा टॅक्समधला निधी आहे तो वाया जातो, त्यांच्या खिशामध्ये जातो आणि आज दयनीय परिस्थिती आहे, लोकांना कळून चुकलेली आहे. त्याच्यामुळे मुंबईकर आता कुठेही गप्प बसणार नाहीत. त्याच्यामुळे जोगेश्वरीतले आठच्या आठ वार्ड निश्चितपणे निवडून येणार आणि खास करून प्रभाग क्रमांक त्र्याहत्तर या ठिकाणी आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला तिकीट मिळाली असती तर निश्चितपणे लोकांनी विचार केला असता, परंतु ही घराशी घरा घराणेशाही आहे, ही घराणेशाही नष्ट करण्याची मनोमन लोकांनी निश्चय केलेला आहे. त्याच्यामुळे जोगेश्वरीमध्ये सगळेच वार्ड निवडून येणार. त्याचबरोबर त्र्याहत्तर म चा विभाग आहे, त्याच्यामधला उमेदवार जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून येणार अशी लोकांचा आशीर्वाद त्यांना मिळणार आहे, या मनामध्ये विश्वास आहे.